शब्दरूपानं मान्यवरांना देता आला पाहिजे. राष्ट्रसंतांचा कृपाआशीर्वाद पुरस्काराच्या माध्यमातून देता आला पाहिजे. ही विनंती त्या कालखंडामध्ये राष्ट्रसंतांच्या जवळ आम्ही व्यक्त केली. त्यांनी क्षणात आम्हाला होकार दिला आणि चंद्रशेखर तू पुढं हो, तुझ्या पाठीमागं मी आहे, असा आशीर्वाद राष्ट्रसंतांनी दोन हजार सहाला दिला. अगदी छोटेखानी पहिला कार्यक्रम संपन्न झाला. त्या छोटेखानी कार्यक्रमाला राष्ट्रसंतांची उपस्थिती आमच्या सर्वांचं मन हेलावून गेली. पाहता पाहता दिवस निघून गेले. इवलेसे रोप लाविले द्वारी, त्याचा वेलू गेला गगनावरी. या पद्धतीनं कार्य आरंभित केलो. ऊन, वादळ, पाऊस, वारा अशा अनेक प्रकारची संकट येत गेली, पण राष्ट्रसंतांचा अखंड आशीर्वाद पाठीमागे असल्यामुळं बघता बघता वीस वर्षे निघून गेली आणि दिव्य भव्य कार्यक्रम यशस्वी होत गेले. मंडळी, राष्ट्रसंत आपल्यातून नाही गेले. त्यांचा देह जरी गेला असला तर त्यांचे विचार आपल्यात आहेत. मागच्याच पौर्णिमेला मी आणि चंद्रशेखर अण्णांनी राष्ट्रसंतांच्या समाधीचं दर्शन घेतलं, तेव्हा राष्ट्रसंतांनी एकच आशीर्वाद दिला, जेथे वाटा तेथे काटा, उगा भेदरून जाऊ नको चंद्रशेखर, मातीसह मातेचे देणे फेडा याला चुकू नको, असा आशीर्वाद दिला आणि त्याच भावनेतून हा कार्यक्रम यशस्वी होत गेला. मध्येच कोरोनाचं संकट आलं, त्यामुळे आपला कार्यक्रम काहीसा खंडित झाला आणि म्हणून यावर्षी इसवी सन दोन हजार वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस अशा सहा वर्षाच्या सहा जीवन गौरव पुरस्कारांच्या मानकऱ्यांचं आपण या ठिकाणी यथोचित स्वागत करणार आहोत, सन्मान करणार आहोत. आणि त्या मानकऱ्यांच्या स्वागतासाठी राष्ट्रसंतांचा अंश ज्यांच्यामध्ये आहे ते आचार्य गुरुराज स्वामी उपस्थित आहेत. मी सन्माननीय प्राध्यापक चंद्रशेखररावजी शिराळे आणि सौभाग्यवती कल्पनाताई शिराळे यांना विनंती करतो, आपण या ठिकाणी आचार्य गुरुराज स्वामी यांचं पूजन करावं. सन्माननीय प्राध्यापक चंद्रशेखररावजी शिराळे आणि सौभाग्यवती कल्पनाताई शिराळे या समारंभासाठी आमचे मार्गदर्शक तथा आमच्या परभणी जिल्ह्याच्या पंचक्रोशीतील समाजसेवेतले एक अतिशय अविरत नाव माननीय बबनरावजी सरकार यांना आलेले आहेत, त्यांचं मी मनस्वी स्वागत करतो. त्याबरोबरच आमच्या फुलकस ग्रामाचं भूषण P S I Shivdas Kubde यांचंही या ठिकाणी आगमन झालेलं आहे, त्यांचेही शब्दसुमनांनी हार्दिक स्वागत करतो. या ठिकाणी येतो भरून उर होतात सूर वेळे, येतो भरून उर होतात सूर वेळे, आम्ही गातो जेव्हा राष्ट्रसंतांच्या कर्तृत्वाचे पोवाडे. अण्णा, निश्चितच तुमच्या ठिकाणी मी असलो तर या ठिकाणी भावना विवेश झालो असतो, पण आपल्याला आचार्य गुरुराज स्वामी, आचार्य शब्र राजशेखर स्वामी यांच्यामध्ये राष्ट्रसंतांना बघायचे आणि म्हणून या ठिकाणी राष्ट्रसंतांच्या प्रतिमेचं पूजन झालेले आहे. आचार्यांचा आशीर्वाद घेऊन आपल्याला या मातीच्या पुण्याईचा टिळा कपाळी लावू, जोवर वाहे गोदामाई तोवर गाणे गाऊ, अशा प्रकारचं काम करायचे. आपण भावना विवश न होता आचार्यांचं मनोभावे पूजन करावं. सन्माननीय आचार्य गुरुराज स्वामी यांचं मंगलपूजन प्राध्यापक चंद्रशेखररावजी शिराळे आणि सौभाग्यवती कल्पनाताई शिराळे यांच्या हस्ते होत आहे. पाठीमागे उभ्या असलेल्या सर्वांना विनंती करेन, आपण समोर स्थानापन्न व्हायचे. पाठीमागची सर्व मंडळी आपण स्थानापन्न व्हायचे. दीप सुलकर कहता है तुम ऐसी ज्योति जगाओ, दीप सुलकर कहता है तुम ऐसी ज्योति जगाओ, भटक रहे जो अंधकार में उनको राह दिखाओ. अज्ञानी जनांना ज्ञानाचा मंगल किरण दाखविण्याचं काम आचार्य गुरुराज स्वामी आज करतायत. राष्ट्रसंतांचा आशीर्वाद त्यांनाही प्राप्त झालेला आहे आणि म्हणून वाढो लोकी सदाचार, सदविद्येचा भडीमार, हो सर्वत्र साचार, हाची प्रसाद आवडे, या भावनेने आचार्य गुरुराज स्वामीजींचं कार्य आहे. त्यांच्या चरणी कोटी कोटी प्रणाम करतो. यानंतर आजच्या कार्यक्रमामध्ये ज्यांना आपण जीवन गौरव पुरस्कारांनी सन्मानित करणार आहोत, पण ते एका पीठाचे आचार्य आहेत आणि अतिशय उत्तम पद्धतीने त्यांचं कार्य आहे. या जीवन गौरव पुरस्कार वितरण सोहळ्यामध्ये आपण त्यांचा यथातथ्य अतिशय सुंदर सन्मान तर करणार आहोत, पण तत्पूर्वी या ठिकाणी आपण आजच्या या समारंभामध्ये या ठिकाणी माहेश्वर मूर्ती सद्गुरू वीरभद्रेश्वर महाराज येलूरकर यांचा सन्मान करण्याची विनंती श्री केदार बाबाराव शिराळे आणि त्यांच्या अर्धांगिनी यांना विनंती करतो. श्री माहेश्वर मूर्ती सद्गुरू वीरभद्रेश्वर महाराज येल्लूरकर यांचा आपण सन्मान करावा, त्यांचं पूजन करावं आणि त्यांचे आशीर्वाद प्राप्त करावे.